सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? आज आपण मस्त अशी कांदापातीची भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी मस्त तुम्हाला दाखवल्याप्रमाणे कांदापात घेतली होती. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी शेंगदाणे घेतले, जिरं घेतलं, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर अशा पद्धतीने आपल्याला एवढे पदार्थ लागणार आहेत. आता हे सगळं आपण मिक्सरमधून वाटण करून घेणार आहे. तर मी हे पदार्थ जराही भाजले नाहीत, कच्चे असं वाटण करून घेणार आहे. वाटण करताना एकदम आपल्याला बारीकसर वाटून घ्यायचं आहे. जसं रवाळ वाटण असतं ना, आपला रवा कसा आपल्या हाताला लागतो त्याच पद्धतीने आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण गॅसवरती कढई गरम करायला ठेवू. बघू शकतात वाटण मस्त अजून मी थोडं वाटून घेणार आहे जोपर्यंत आपली कढई गरम होते. तर मैत्रिणींनो, ताईंनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला सांगायला विसरू नका. तर मला कांदापातीच्या भाजीला थोडं तेल जास्त लागतं, असं पहिल्यापासूनच सवय आहे म्हणून. तर अशा पद्धतीने मी तेल घेतलेलं आहे. तुम्ही तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे ना, तो ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. जो जिथपर्यंत परतवायचा जोपर्यंत आपला कच्चापणा जात नाही तोपर्यंत पाच ते सात मिनिटं आपण परतून घ्यायचा, म्हणजे तोवर कच्चापणा निघून जातो. तर चला आता आपण जे कांदापात जी आहे ना ती स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे, तर ती आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. तर अजून आपल्याला दोन तीन मिनटं छान असा मसाला परतून घ्यायचा आहे जोपर्यंत पूर्ण हे बघा साईडून असा पूर्ण मसाला सुटलेला आहे. आता आपण हा मसाला एकत्र एकजीव करून आणि छान असं याच्यामध्ये भाजी टाकून घेऊया. हां मंडळी, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक पण करत जा बरं का, आणि कमेंट करा बरं. तुमची एक सुंदर कमेंट मला आनंद देऊन जाते आणि मोटिवेशन मिळतं, बाजून काही नाही. तर बघा मंडळी, मस्त अशी भाजी मी आता छान अशी एकत्र एकजीव करणार आहे आणि अजिबात पाण्याचा वापर नाही केला तरी चालेल बरं का. ह्या पा भाजीला स्वतःचंच अंगचं पाणी सुटतं, तुम्ही हे नंतर बघूच शकाल. तर अशा पद्धतीने मी सगळी भाजी धुवून घेतली स्वच्छपैकी आणि आता टाकून घेतली. मला इतकी सुंदर अशी भाजी कवळी कवळी मिळाली होती आणि गावच्या साईडला खूप सुंदर अशा हिरव्या हिरव्यागार भाज्या भेटतात. जे आपण सिटीमध्ये राहतो तर अशा लोकांना भाज्या म्हणजे आपल्याला भेटतात पण <laughs> तेवढ्या नाही जे की वावरात शेतात मिळतात त्या पद्धतीने. बघा किती सुंदर आहे ना, वा वा मस्त, खूपच छान, खूप भारी वा. आणि कोणाकोणाला कांद्याची पात बघून तोंडाला पाणी सुटलं सांगा बरं कमेंटमध्ये, आणि कोणाला जास्तीत जास्त आवडते ते पण सांगा. मला तर खूप आवडते, बापरे, जीव की प्राण आहे. कांदा पात रोज जर दिली तरी कंटाळा नाही येणार अशाच पद्धतीने. बघा मस्त, खूप सुंदर आता पाणी सुटेल बघा त्या भाजीला. तर आपण भाजी छान अशी शिजवून घेऊया. ही भाजी अगदी पाच ते दहा मिनिटात शिजते. चवीप्रमाणे मीठ घालायचं आपल्याला, याच्यामध्ये बाकी दुसरं कुठलाही वापर नाही करायचा. अगदी थोड्याशा पदार्थ, थोड्याशा इन्ग्रेडियंट्समध्ये आपली भाजी सुंदर होते. तर बघा तुम्ही स्वतः बघू शकतात की किती पाणी सुटलेलं आहे भाजीला आणि जरा पण दुसरी भा पाणी टाकायची गरज नाही. आता आपण थोडा वेळ अजून शिजून देऊया, म्हणजे आपली भाजी सुंदर अशी दिसायला पण होईल आणि खायला तर एकच नंबर चवीला लागते. तर चला मग आणि तुम्ही ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, भातासोबतसुद्धा खाऊ शकतात, अप्रतिम लागते. तर मी इकडं मस्त अशी कांदा पातीची भाजी, मस्त अशी भाकरी घेतली.
सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? आज आपण बनवणार आहोत मस्त अशी चण्याची उसळ, चण्याची भाजी किंवा छान अशी सुकी चण्याची भाजी, काहीही म्हणू शकता. तर चणे आपण अशा पद्धतीने हरभरे म्हणतात याला गावाकडे. तर हे हरभरे आपण स्वच्छ असे दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे. गावाकडच्या साईडला असले तर त्याची काळजी घेतलीच जाते, पण तरीसुद्धा आपण जर दुकानातून आणत असेल तर दुकानातल्या धान्याला कधी पण पावडर लावलेली असते, हे लक्षात ठेवायचं. त्याच्यामुळे चांगले छानपैकी पाच ते सहा पाण्याने आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचे चणे, म्हणजे जे पावडर असते ते स्वच्छ निघून जाते. आता मस्त असे आपण हे रात्रभरासाठी भिजत ठेवूया आणि सकाळी आपल्याला याची भाजी बनवायची आहे. तर चणे आपले भिजलेले आहेत, आता सकाळ झाली आहे, तर मग आता आपण मस्त असे हे उकडायला ठेवूया. त्याच्यामध्ये टाकायचं मीठ आणि चवीप्रमाणे थोडंसं हळद आणि मीठ. तर आता हे छान उकळून घेऊपर्यंत आपण आता दुसरी तयारी करूया. बघा अशा पद्धतीने छोट्या कुकरमध्ये मी चार शिट्ट्या काढल्या तरी छान चणे असे मऊसूत शिजतात. जास्त पण शिजवायचे नाही, तर त्यातले प्रोटीन प्रोटीन जे असतं ते निघून जाते. आणि चण्याची भाजी म्हटली ना, फायबर, प्रोटीन सगळं काही आपल्याला चण्यामधून मिळत असते. तर अशा पद्धतीने मी इकडं कट करून घेतलेले साहित्य दाखवले. तर अशा पद्धतीने कढई गरम झाली, त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरं टाकलं, ते छान तडतडलं, त्याच्यामध्ये मी लसूण टाकला आणि कढीपत्ता टाकला. आता ते पण छान असं तडतडलं तोपर्यंत आपण लगेच कांदा टाकायचा. कांदा तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात, नाही घातला तरी चालतो. तर तुम्हाला जर कांदा नसेल घालायचा तर तुम्ही मस्त टोमॅटोची जी पेस्ट असते ती मिक्सरमधून वाटून भाजी करू शकता, तशीसुद्धा सुंदर होते. पण माझ्या घरी अशीच भाजी चालते म्हणून मी अशी बनवते. ही भाजी तुम्ही करून बघा, इतकी छान चविष्ट हो होते की तुम्ही मस्त असं डबा एन्जॉय करू शकतात आणि टिफिनसाठी तर खरंच भारी. तर आता आपला कांदा मऊ असा थोडा रंग बदलापर्यंत शिजू दिला आणि बोलता बोलता मी टोमॅटो पण ॲड केला. बघा मस्त असे आता आपले छान असं कांदा टोमॅटो छान एकत्र एकजीव होऊ देऊया. आणि त्याच्यामध्ये मी आता हळद टाकून घेतलेली, म्हणजे कसं आपलं का कलर पण चेंज होईल आणि पटपट शिजेलसुद्धा. तर चवीप्रमा मी ना अगदी थोडंसं मीठ घातलं होतं, पण तो व्हिडिओ घेतला नाही. तर आपण जेव्हा कांदा टोमॅटो शिजवत असतो ना तेव्हा थोडं मीठ घालायचं, म्हणजे ते अळणी पण लागत नाही आणि शिजतंसुद्धा पटकन. तर कशी वाट तर अशा पद्धतीने चणे छान असे शिजून झाले होते. बघू शकता तुम्ही कांदा टोमॅटो पण मस्त कलर बदलेपर्यंत छान असा शिजलेला आहे. तर आता आपल्याला मस्त अशी भाजीला फोडणी करायची आहे. तर त्याच्यामध्ये मी चिकन मसाला आणि लाल तिखट फक्त घातलेले आहे. बस एवढं दोनच मसाले घातले तरीसुद्धा आपली भाजी छान अशी होते. तर बघू शकतात आता मस्त असा आपला कलरसुद्धा किती सुंदर आलेला आहे. आणि याच्यामध्ये आता फक्त उकडलेले चणे ॲड करायचे. चण्यामध्ये सुद्धा मीठ घातलेले आहे म्हणून आता मिठाचा वापर जरासुद्धा करायचा नाही, तरीसुद्धा आपली भाजी छान होते. तर आवडली का तुम्हाला ही रेसिपी? कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.